नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि ती रम्याला खूपच ओरडते. त्यानंतर मात्र ती रम्याच्या कानाखाली सुद्धा वाजवते, परंतु रम्या मात्र ती कशी बरोबर आहे हे घरच्यांना पटवून देत असते, कारण काव्या मात्र पार्थची काहीच किंमत करत नाही. त्यामुळे आता तिने सगळं हे केलेलं असतं. तेव्हा आता नंदिनी तिला वॉर्निंग देते, बाकी काही जरी असलं तरी सुद्धा जर तू यापुढे माझ्या बहिणीच्या संसारामध्ये आग लावायचा प्रयत्न केला ना तर मी विसरून जाईल की तू कोण आहे आणि मी कोण आहे. त्यानंतर मात्र दोघीही खूपच चिडलेले असतात. इकडे मात्र आता मानिनी नंदिनीला शांत करण्याचा प्रयत्न करते, तिला पाणी देण्याचा विचारते. तेव्हा नंदिनी म्हणते, नकोय काकू मला पाणी, खरं तर मला हा विषय वाढवायचाच नव्हता, पण काय करणार, अगदी माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर सगळं आलं म्हणून आता माझा संताप झाला. त्यानंतर मात्र रम्या आणि नंदिनी तिथनं रागात निघून जातात, तर त्यामुळे घरातील सगळे निघून जातात. इकडे विक्रम मात्र वसुंधराशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण वसुंधरा म्हणते, आता काही झालं ना, बघितलं ना तू नंदिनी कशी वागली माझ्या रम्याशी, त्यामुळे मी आता या घरात एक क्षणही थांबणार नाही. आणि असं म्हणून आता ती लगेचच रागात निघून जाते. इकडे मात्र आता विक्रमला फारच टेन्शन येतं, दुसरीकडे मानिनीला त्याची अवस्था कळत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जीवा नंदिनीशी बोलत असतो, तेव्हा तो म्हणत असतो, तू तुझ्या बहिणीवर एवढा विश्वास का दाखवते? तेव्हा ती म्हणते, मला खात्री आहे ती अशी वागू शकत नाही. आणि तो म्हणतो, मग कधी जर तुला कळलं ती अशी वागली तर? तर तेव्हा ती म्हणते, असं जर कधी निघालं तर मग बहीण म्हणून मी माझी स्वतःची खूप मोठी हार असेल. आणि हे ऐकून मात्र जीवाला फार वाईट वाटतं. दुसरीकडे मात्र आता विक्रम मानिनीला म्हणत असतो की मला मान्य आहे नंदिनी अजिबातच चुकलेली नाही. तर तेवढ्यात आता हे सगळं वसू ऐकते आणि जोरातच बॅगा आपटते. तेव्हा मात्र आता ती जायला निघते, तर तो तिला अडवतो. तेव्हा तो म्हणतो, मी असं काय करू वसुताई, तर तू घरनं इथून जाण्याचं थांबवशील? तर तेव्हा ती म्हणते, तुझ्या या नंदिनीने माझ्या रम्याची नाक घासून माफी मागायला हवी. आणि हे ऐकताच मात्र आता घरातील सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.